शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये सरकारमार्फत आता वर्ग केले जाणार आहेत. नमो शेतकरी योजना तसेच पी एम किसान योजना या दोन्ही योजनांचे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये हे वर्ग केले जाणार आहेत. नमो शेतकरी योजनेतून तीन हजार तर पी एम किसान योजनेच्या माध्यमातून दोन हजार असे एकूण पाच हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वर्ग केले जाणार आहेत. सविस्तर पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नमो शेतवरी शेतकरी अथवा पी एम किसान योजने संबंधातील कोणत्याही येणाऱ्या नवीन अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आता सबस्क्राईब करा जी मॅन मराठी यूट्यूब चॅनलला. तर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे उद्दिष्ट राज्यातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्याचे आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी क्रियाकलापांना चालना देण्यासाठी, त्यांचे उत्पन्न सुधारण्यासाठी आणि आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी थेट आर्थिक मदत मिळते. पी एम किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये तसेच नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वर्षभरात तीन हप्त्यांमध्ये आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना आखण्यात आली आहे. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे पाच हप्ते जारी करण्यात आले आहेत. तसेच पी एम किसान योजनेचे अठरा हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. तुमच्या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबाबतचे ते स्टेटस तपासण्यासाठी तुम्हाला त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमचे टे स्टेटस तपासायचे आहे. आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा फेब्रुवारी नाही तर जानेवारी महिन्यातच सोळा किंवा सव्वीस जानेवारीला मिळणार का, याच्यामध्ये याच्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. पाहायला गेलं तर दरवेळेस केंद्र शासन असो किंवा राज्य सरकार असो, हे हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या तरी सण किंवा उत्सवाचे आयोजन करून दिला जातो. चौदा जानेवारीला नव्हे तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सव्वीस जानेवारीला हा हप्ता जमा केला जाऊ शकतो.
शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नमो शेतकरी अथवा पी एम किसान योजनेसंबंधातील महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर पाहण्याकरिता जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.